हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील तुळशीबाग मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं निकिता तुळशीबाग हे दुकान एक्सप्लोअर करणार आहोत. या दुकानामध्ये संक्रांत निमित्त भरपूर वाणाच्या वस्तू आलेल्या आहेत, स्टेनलेस स्टीलमध्ये आलेल्या आहेत, प्लास्टिकमध्ये आलेल्या आहेत, सिल्वर कोटिंग आयटम्स आहेत किंवा आपल्याला पितळेच्या वस्तूंमध्ये यांच्याकडे भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी वाणाच्या बघायला मिळणार आहेत. सो आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडच्या व्हरायटी बघूया. चला.
या अशा छोट्या भातवड्या वगैरे आहेत डझनवरती, 250 रुपये डझन आहेत.
हां, 250 रुपये डझन.
हा, 250 रुपये. मोठी भातवडी घेतली तर 450 रुपये डझन. छोट्या मिनी उलटणं वगैरे आहेत 290 रुपये डझन. हे असे ओव्हलचा चमचा आहे 300 रुपये डझन.
अच्छा.
खूप छान व्हरायटी आहे.
हे मस्त डिझाईन वगैरे दिसते.
हा हा, हे याला मॅजिक कडशी म्हणतात.
हे कसं आहे?
हे मुदाळ चमचा म्हणून वापरतात.
हां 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 हां, आवडीने घेऊन जातात.
याच्यातलं मूठ टाकली तर हा साचा येतो आतमधला. लोक आवडीने घेऊन जातात. हा डोसा डाव आहे फेमस. याच्यातला एक डोसा डाव असा काढून त्याच्यात टाकला ना लिक्विड, असं केलं की डोसा करता येतो.
अच्छा. पूर्ण डोसा होतो एक.
अशा पळ्या आहेत खूप छान, 550ला डझन आहे. त्याच्यानंतर असे मिनी झारा वगैरे आहे
हे पण खूप कामाला येतात.
390 रुपये डझन. त्याच्यानंतरून असे प्लास्टिकचे मुदाळ चमचे आहेत, ते 100 रुपयाला 12. त्याच्यानंतर हा साईजनुसार मीडियम घेतला तर 135ला 12, मोठा घेतला तर तुम्हाला 170 रुपये 12 पीस मिळतील.
साईज आहे त्याच्यात.
त्याच्यानंतर ह्या अशा घरात असं शोपीस कासव वगैरे, हा टोल शुभ मानलं जातं.
शो पीस आणि शुभ पण मानलं जातं ह्याला. 130 रुपयाला.
लोक हे घरात ठेवलं की म्हणतात पैशाची आवक वाढते वगैरे.
वाढते.
हां, त्याच्यानंतर छोट्या गॅसवरती अशी छोटी भांडी वगैरे ठेवायला टेबल रिंगा वगैरे आहेत.
अशा शोच्या पण वस्तू आहेत यांच्याकडे. अच्छा.
त्याच्यानंतर आणि अशा पितळेच्या वाट्या आहेत छोट्या वगैरे, 50 रुपयापासून पुढे 60, 70, 90 रुपयापर्यंत येतात.
50 रुपये. आणि कसं आहे, प्रत्येकावर रेट टाकलेली आहे.
हां,
तुम्हाला इथं आल्याच्या नंतर काही रेट वेगळे देणार आहेत असं नाहीये.
पाहायला मिळतात नवीन नवीन वस्तू.
गाय वासरू ह्या पण त्या बघू शकताय 110 रुपये. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे हा दिव्यांची व्हरायटी भरपूर आहे यांच्याकडे.
दिव्यांची भरपूर व्हरायटी आहे.
समया दिवे भरपूर आहेत.
हे असे पितळेचे कुंकवाचे करंडे पण आहेत, 270 रुपये.
काय दोन.
त्याच्यानंतर छोटा घेतला तर 180 रुपये. असं बाळकृष्ण पूजेला लागणाऱ्या साहित्याची पण व्हरायटी भरपूर आहे.
देवाच्या मूर्ती वगैरे सगळ्याच आहेत या ठिकाणी, इथे बघू शकता.
छोट्या छोट्या चटणीच्या स्टीलच्या अशा परात वगैरे आहेत.
हा, एक 75 रुपये, 50 रुपये.
छोटे छोटी 50 रुपयापासून पुढे 50, 75. चटणीच्या अशा वाट्या आहेत 40 रुपये, 50 रुपये.
अच्छा, हे 40ला, ही 50 रुपयाला.
50 रुपये. छोट्या अशा हॅमरच्या वाट्या आहेत 30 रुपयाला एक वगैरे. 30, 30, 40.
30 रुपयाला एक. छान आहे, मस्त.
गिल तशा आहेत.
छोट्या अशा चटणीच्या वाट्या 20 रुपयापासून पुढे आहेत.
अच्छा, हे 20 रुपयाला.
हां, ही अशी कपन वगैरे झाकायची डिश पण आहे 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये वगैरे.
कपावर किंवा ग्लासवर वगैरे आपण झाकू शकतो.
हां, ग्लासवरती वगैरे. असे छोटे छोटे चौरंग पण आहेत. हे पण आता वाटाई वगैरे देतात लोक. त्याच्यात साईजेस वगैरे येतील.
ओके.
110, 120, 135. त्याच्यानंतर हळदी कुंकाचे आयटम पण आलेले आहेत नवीन.
हे पण आहे बघा, हे 110ला आहे, हे 225 रुपयाला आहे, हे 90 रुपयाला.
हे असे हळदी कुंकाचे नवीन एक आयटम आलेले आहेत.
120 रुपये.
हे बघ, पानाचा आकार आहे. छोटी छोटी कटोरी बनवली.
हे कितीला?
हे 75 रुपयाला 12 आहेत.
अच्छा.
110ला 12, हे 100ला 12, 120, 210ला 12.
या ठिकाणी बघू शकताय, मस्त मस्त आहे. ते 170 रुपयाला आहे, 150 रुपयाला आहे. हे चौरंग आहे. अच्छा, मीनाकारी चौरंग आहे.
मीनाकारी चौरंग.
हे कसे? 270 रुपये डझन.
हा, 270ला डझन. हे 300 रुपये डझन.
हे 300 रुपये डझन, साईज मोठी आहे.
याच्यात डिझाईन पण येतील.
अच्छा, गोल्डन सिल्वर हे 270 रुपयाला डझन, हे 300 रुपयाला डझन.
ह्याच्यात साईज घेतलं तर साईज पण आहेत मोठ्या.
अच्छा, हां, 360 रुपयाला.
360ला 12.
देवाऱ्यात वगैरे कामाला येतात हे. 360 रुपये डझन. लहान मोठ्या साईज आहे, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे.
आणि त्याच्या करंडे पण येतील असे सिल्वर, गोल्डन वगैरे.
अच्छा.
हे असे हा प्लास्टिकचे पण याला.
हे प्लास्टिकमध्ये आहे ना? कसं डझन आहे हे?
हे 180 रुपयाला डझन आहे. त्याच्यात तुम्हाला आकार मिळतील. हे 180 मधलेच आकार आहेत.
अच्छा, हां, डिझाईन भरपूर आहे.
हे 180 रुपये डझन. डिझाईन भरपूर आहे. त्याच्यानंतर ही अशी मोराची थोडीशी बजेट वाढतं, 425 रुपये डझन.
अच्छा, 25.
हे असे नाजूक अशी फुलं आहेत, येलो, रेड, पिंक कलरची. हे 340ला डझन. त्याच्यामध्ये पण तुम्हाला गणपतीचा वगैरे आकार आहे, दोन वाटे आहेत, 340ला डझन.
हां, 340 रुपये डझन.
त्यात हा याच्यात दोन डिझाईन आहे.
हां, भरपूर आहे ह्याच्यामध्ये डिझाईन. हे गणपतीचं कितीला?
गणपतीचं तुम्हाला पडतं 260ला डझन.
260ला फक्त.
हां, 260ला गणपतीचं आहे.
मस्त आहे, स्वस्त मस्त.
त्याच्यानंतर ही अशी एक डिझाईन आहे कोयरीसारखी, 260ला डझन.
कोयरी आहे, 260लाच आहे. हो, मस्त आहेत, सगळ्या व्हरायटी छान छान आहेत.
त्याच्यानंतर हे पण 260मध्ये येईल ओमचं वगैरे, मीनाकारी.
220. पूर्ण मीनाकारी आहे हे.
त्याच्यानंतर तुम्हाला या अशा हळदी कुंकाच्या पुड्या वगैरे येतील 40 रुपये डझन. त्याच्यामध्ये वरती पण लावलेत असं पानाच्या.
अच्छा, हे वेगवेगळ्या डिझाईन.
हा, हे 30 रुपयाला पॅकेट, 60 रुपये 10 पीस. त्याच्यानंतर हे सिल्वर प्लेटिंगचे करंडे पण येतील, हे 540ला 12.
अच्छा, 540 रुपयाला डझन.
हे असे हे 550ला डझन.
हे पण 540ला, 550 रुपये डझन.
हे असे घेतले तर हे 660 रुपयाला डझन पडतील तुम्हाला.
660 रुपये. एकदम चांदीचे असतात ना ओरिजिनल, तसे आहेत.
चांदी, हा ओरिजिनल.
काळे वगैरे तर पडत नाही,
हा, काय कोणाला ओरिजिनल चांदी घेणं परवडत नाही.
परवडत नाही ना, सगळ्यांनाच नाही परवडत आणि दररोज वापरू पण नाही शकत.
हा, त्याच्यामुळे हे स्वस्त वस्तू हा दिल्यासारखं. हे अगरबत्ती लावायचे 550 रुपये डझन.
स्टँड, हां हां, 550 रुपयाला डझन अगरबत्तीचं स्टँड आहे. हे पण वाणाच्यासाठी खूप छान आहे.
देव हे असा एक गोल एक करंट आहे, तो तुम्हाला पडतो 1140ला डझन, 1200 रुपये डझन. दोन वाटे आहेत त्याच्यामध्ये.
हां, छान आहे हा पण ट्रे एकदम छान आहे.
आणि अजून कमीतलं पाहिलं तर गोलमध्ये तुम्हाला हे 840 रुपये डझन. त्याच्यानंतर हा एक ह्याची पण खूप ॲड होती.
हम्म, हम्म, हम्म.
हा देवदास दिवा म्हणतात, 840ला डझन.
840ला डझन. छान आहे की, मस्त आहे.
बदामामध्ये हा पण 840 रुपये डझन पडतो.
आणि हे काय, हे आरत्या ह्या 550 रुपयाला डझन.
हे निरंजन आहे, 550 रुपये डझन.
हां, डझन.
त्याच्यामध्ये छोटी साईज घेतली तर ही 400 रुपये डझन.
हम्म, हम्म. अच्छा.
अशा भरपूर व्हरायटी आहेत, तुम्हाला घेता येते.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आता हे असे प्लास्टिकच्या वस्तू पण आहेत.
हां हां.
हे रोटी बास्केट आहे, 180 रुपये डझन आहेत.
हम्म, हम्म.
प्लास्टिकचे डबे वगैरे आहेत, 300 रुपयाला डझन आहे.
300 रुपये डझन. हा, छान आहे.
लीक प्रूफ डबे आहेत.
आपण किचनमध्ये वापरू शकतो हे.
हां, ब्रश वगैरे, टूथब्रश वगैरे ठेवायला 235ला डझन आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर अशा भाजी वगैरे धुण्यासाठी छोटीशी रोळी आहे.
हे हां हां.
हे सगळ्यात स्वस्त आणि मस्त आहे, 135ला डझन.
अच्छा, हे कसं डझन आहे? 135 रुपये डझन. छान आहे हे.
नवीन आयटम आलेत ह्या वर्षी.
हम्म, हम्म, हम्म.
110 रुपये डझन लीक प्रूफ डबे.
हम्म, हम्म. किंवा भाज्या धुतल्या तर ह्याच्यात आपण ठेवू शकतो.
ह्या ठेवू शकतो. ह्या अशा बरण्या वगैरे 220 रुपयाला 12.
220 रुपयाला 12. छान आहेत हे आपण.
चौकोनी डबे आहेत 135 रुपयाला 12. बरण्या पण आहेत. त्याच्यामध्ये त्या बघितल्या तशा 135 मध्ये भरपूर तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळते.
हा, 135 मध्ये भरपूर आहे.
हे 135 मध्ये पण येईल.
वा वा, छान डिझाईन पण छान आलेले आहेत, पॅटर्न मस्त आहे.
हा, या छोट्या अशा नाजूक असं सुरेख बरण्या आहेत, या पण 135 रुपये डझन आहेत.
हा हा हा
त्याच्यामध्ये कलर वगैरे येतात, रेड वगैरे, ब्ल्यू वगैरे कलर येईल.
हा, मस्त आहे. भरपूर कलर वगैरे इथे बघू शकता, डिझाईन भरपूर आहेत.
हा, आणि मोठ्या बरण्यांमध्ये घेतले तर 290 रुपये डझन आहेत. हा, 290ला डझन.
290ला डझन ह्या. अरे वा, ह्या मस्त आहेत.
या अशा पण आहेत 270 रुपये डझन.
हम्म, हम्म.
प्लास्टिक आतमध्ये ठेवलेल्या बरण्या दिसतात.
पण काचेच्या वाटतात हे दिसायला.
हा, लीक प्रूफ डबे आहेत 235 रुपये डझन.
दोन. हम्म, हम्म, हम्म.
स्वस्त आहेत आणि यावर्षी जरा नवीन आलं वेगळं काहीतरी.
हा, डिझाईन छान आले ह्या वर्षी.
छान डिझाईन. सिल्वर प्लेटिंग असा ट्रे 400 रुपयाला 12 पीस आहेत, 235 रुपये डझन.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतरून हा चौकोनी एक ट्रे 435 रुपये डझन.
हम्म, हम्म. हे बदाम 220 रुपये डझन.
हे अशी परडी 400 रुपये डझन.
हे 400 रुपये डझन.
400 रुपये. हार्ड शेपमध्ये असं घेतलं तर 220 रुपये डझन.
हम्म, हम्म, हम्म.
220 रुपयामध्ये भरपूर डिझाईन आहेत.
हा, ते 220, हे 220 रुपये डझन.
हे असं आहे, हा 220, 220.
परत हे 400 रुपये डझन आहे.
हे पण 220 रुपयामध्ये येईल.
मस्त आहे.
हे पण छान डिझाईन आहेत भरपूर.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आणि हे वाले?
हे 290 मध्ये हे डिझाईन आहे, 290 रुपये डझन.
हे डझन. हम्म, हम्म, हम्म. छान आहे, डिझाईन पण छान आहे.
छान डिझाईन आहे ट्रे सारखं.
हो.
हे असं आहे सूर्यफुलासारखं 400 रुपये डझन.
हम्म.
त्याच्यानंतर हे असं आहे बडीशेपचा पट वगैरे, हे 300 रुपयाला 12 आहेत.
हम्म, हम्म, हम्म. 12.
मेलामाईनमध्ये असे चौकोनी तुम्हाला सांबर इडली वगैरे ठेवायला 360ला डझन.
हम्म, हम्म.
अच्छा, हे छान आहेत, वापरायला छान आहेत हे.
हे असं याच्यात पण एक घाट आहे, हा पण 360 रुपये डझन. पर पीस 40ला एक आहे.
40 रुपये पर पीस.
हा पण 40ला एक आहे.
पर पीस.
हा पर पीस. छोट्या वस्तू ट्रे वगैरे ठेवू शकता.
हे 450 रुपये डझन का मग हे?
हे असे ट्रे वगैरे आहेत, 60 रुपयाला एक पडतो पर पीस.
60 रुपये पर पीस.
त्याच्यानंतर पूर्ण नाही, असा आपण ते ट्रे करून ठेवला.
पूर्ण ट्रेच आहे का हा? सेट आहे का पूर्ण? ट्रे करून ठेवू शकतो.
हा, तुम्ही असं डिझाईन करू शकता. हा, मोठा घेतला तर 60 रुपयाला एक आहे ट्रे. अशी केळीच्या आकाराचे पण आहेत.
360 रुपयाला डझन आहे हे.
डझन फक्त.
वापरू पण शकतो आपण.
केळीचे पान आहेत, 50 रुपये डझन.
450 रुपयाला डझन. हो, साईज.
त्याच्यामध्ये साईज आहेत. छोटा घेतला तर 300 रुपये डझन, थोडा मोठा घेतला तर 450.
अच्छा, हां.
असे फ्रीजमध्ये कोथमीर वगैरे भाज्या वगैरे असं ठेवू शकता.
अच्छा, हे फ्रीजमध्ये वापरण्यासाठीचे.
हे तुम्हाला 260 रुपये डझन पडतं. सिंगल घेतलं तर 30 रुपये. असं डबा पण आहे, 270 रुपये डझन.
बर,
कंपार्टमेंट डबा आहे, याच्यात तुम्ही मसाला किंवा ज्वेलरी वगैरे ठेवू शकता.
ठेवू शकतो.
ॲपल कटर आहे, असं सिंगल घेतलं तर 30 रुपयाला पडतं.
30 रुपये.
डझन घेतलं तर कमी होतात.
आणि असं काय पॅकिंग येणार आहे ना ॲपल कटरला?
हां, पॅकिंग त्याला असं पॅकिंग येईल आणि बॉक्स येईल, म्हणजे तुम्हाला देताना चांगलं वाटेल ते लोकांना. असे ड्रायफ्रूट किसणी वगैरे आहे, हे पण तुम्हाला स्वस्त पडतील.
अच्छा.
25ला एक विकतो आपण ड्रायफ्रूट किसणी. चीज किसणी आहे 30 रुपयाला एक. बॅक क्लिप आहेत, असं एक 1 2 3 4 5 6, हां 6 क्लिप येतील.
हां, 25 रुपयाला 6.
आणि आपण मागाशी बघितलं ते 60 रुपयाला मसाल्याचे स्पून आहेत, हे पण आता नवीन आलेत, हे पण देऊ शकता तुम्ही.
हो हो हो. आणि हे काय 35 रुपयाला 6 का मग?
हां, मोठी साईज घेतली त्याच्यात बॅक क्लिप तर 35 रुपयाला पॅकेट आहे तसं असं. त्याच्यानंतर हे असे स्टीलमध्ये डबे आहेत, 780 रुपयाला 12.
12 पीस छान आहेत रेग्युलर वापरायला.
हा रेग्युलर चांगल्या क्वालिटीचे. हां, सिंगल घेतला तर 65 रुपयाला पडतो.
हो.
मोठे डबा घेतला तर हा 50ला एक आहे.
बर.
डझनला घेतलं तर 540. त्याच्यामध्ये हां साईज आहेत, 440ला 12 वगैरे येतील, हे पण चांगले आहेत.
आणि याच्यात पण लहान मोठ्या साईज आहेत, 35 रुपये पीस, 45 पीस.
असा मोठा डबा आहे लेझर प्रिंट, हा तुम्हाला डझनमध्ये घेतला तर 660 रुपये. हे असं मी लेझर प्रिंटमध्ये याच्यावरती झाडाचं डिझाईन आहे.
115 रुपयाला फक्त.
हा 115 रुपयाला पर पीस. चौकोनी डिश वगैरे आहेत, हे पण चांगले आहेत. ट्रे म्हणून पोहे उपीट वगैरे काही खाण्यासाठी वापरतात.
हो, छान आहे.
90ला एक पडेल ही तुम्हाला.
आणि खोलगट आहे.
हां, खोलगड आहे. अशा डिशेस वगैरे आहेत, त्या पण चांगल्या आहेत. क्वालिटी चांगली आहे, गॅरंटेड आहे डझन.
हा, 720 रुपयाला डझन आहेत ह्या.
त्याच्यात छोटी साईज घेतली तर 660 रुपये.
हे 420 रुपयाला डझन.
त्याच्यात छोटी साईज घेतली तर 660 रुपयाला 12. त्याच्यानंतर अशा पोहे वगैरे खायच्या डिशेस आहेत, 420ला 12, 240ला 12.
अशा 300 रुपये डझन. मोठी घेतली तर 360 रुपये डझन त्याच्यातले.
अच्छा, साईज.
हा, त्याच्यानंतर अशा वाट्या वगैरे आहेत, आपण चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
आणि 480 रुपये डझन.
480ला डझन, 420ला डझन, 360 रुपये डझन किमान. 480 रुपये डझन थोडी मिडियम वगैरे घेतली तर. असे मोठे कुंडे वगैरे आहेत, 780 रुपयाला 12. छोटा घेतला तर 540. असे कुंडे वगैरे आहेत, 90 रुपयाला आहे पर पीस.
सिंगल पीस आहे.
सिंगल पीस हे 60 रुपये, 65 रुपये, 80.
आणि मजबूत आहेत ना, भारीचे आहेत, क्वालिटी चांगली आहे.
हां, क्वालिटी चांगली. ते 75 रुपये, 90 रुपये.
हो.
मॅक्झिमम मोठ्यात मोठा घेतला तर हा 120 रुपयाला आहे. हा पण चांगला आहे, त्याची फुल गॅरंटी आहे आणि रेग्युलर पण घेतात लोक, चांगल्या क्वालिटीचे. आणि अशा रेग्युलर पण डिशेस वगैरे आहेत, ठोक्याच्या डिशेस वगैरे आहेत, 75 रुपयाला एक आहे, 85 रुपये.
म्हणजे डिश मध्ये भरपूर व्हरायटी आहे तिथे.
डिशमध्ये पण व्हरायटी आहेत भरपूर.
ते ठोक्याच्या वाट्या वगैरे
हा, ठोक्याच्या वाट्या पण आहेत अशा गोलमध्ये, 95 रुपयाला एक आहे.
95ला एक.
त्याच्यानंतर हे 60 रुपयाला आहे. मोठी घेतली तर 75 रुपये, त्याच्यापेक्षा थोडी.
बेस्ट क्वालिटीचे प्रोडक्ट असतात निकितामधले.
हां, या वाट्या वगैरे पण आहेत 60 रुपये.
60 रुपयाला वाटी आहे, मस्त.
चांगल्या नवीन नवीन वाट्यांची व्हरायटी आहे, ग्लासची व्हरायटी आहे,
आणि ह्या अशा छोट्या वाट्या पण आहेत, 15 रुपयाला एक आहे, 25 रुपयाला एक आहे आणि ही 20 रुपयाला एक आहे.
छोट्या वाट्या पण आहेत.
सुंदर वाट्या आहेत छोट्या छोट्या. आणि प्लेट याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, तुम्ही इथे बघू शकता.
प्लेट आहे. आणि त्याच्यानंतर आता इकडे पण आहेत हे असे ब्रश, डिशवॉशर, हा डिशवॉशर ब्रश तुम्ही हे पण वाटू शकता.
हे पण युजेबल आपण देऊ शकतो. डिश वॉश करायचे यांनी.
हा, याच्यात लिक्विड वगैरे टाकून वॉश करता येतात भांडी.
अच्छा अच्छा, हां हां, बरं.
हे तुम्हाला डझन घेतलं तर 550 रुपये डझन वगैरे येतील. त्याच्यानंतर हे ब्रश ठेवायचं एक नवीन आलेलं आहे,
अच्छा.
हे पण चांगलं आहे. याच्यामध्ये ब्रश, पेन वगैरे ठेवू शकता. 40 रुपयाला पर पीस डझन घेतले तर कमी होतात, 440 वगैरे डझन होईल.
आणि हे आटा स्पून 30 रुपयाला एक आहे आणि हे 25 रुपयाला एक आहे.
हे आटा स्पून वगैरे हे पण डझन देतात लोक. हां, 330 रुपये, हां, 300 रुपये युजफुल आयटम आहेत.
हे पण युजफुल आहेत सगळे. हो, हे 60 रुपयाला मिठाचं भांडं, हे 30 रुपयाला. तर अशा बऱ्याच व्हरायटी आहेत, इथे आल्यावर भरपूर बघायला मिळतील तुम्हाला.
हां, घी पॉटमध्ये पण थोडंसं नवीन आलेलं आहे. 2 मिनिटं. हो, घी पॉट वगैरे आहेत असे नवीन. हा पर पीस घेतला तर 450 रुपयाला आहे. नवीन डिझाईन आलेलं आहे त्याच्यात.
अच्छा.
हे मोठं आहे त्याच्यामध्ये अजून आकार छान आहे. 490 रुपये डझन.
अच्छा.